आई होणं हा प्रत्येक स्त्रीचा एक सुखद अनुभव असतो, पण या दरम्यान अनेक प्रकारच्या समस्यांनाही सामोरे जावे लागते. विशेषतः ज्या महिलांची सिझेरियन डिलिव्हरी झाली आहे त्यांना भीती वाटते की त्यांचे वजन वाढू नये. कोणत्याही स्त्रीला कधीच आपली डिलिव्हरी सी सेक्शनने व्हावी असं वाटत नसतं, कारण त्याचे अनेक तोटे आहेत. पण सध्या सी सेक्शनचे प्रमाण वाढले आहे. प्री किंवा पोस्ट मॅच्युरिटीमुळे अनेकदा डॉक्टरांकडे दुसरा पर्याय नसतो. सिझेरियन डिलिव्हरीमुळे तुमचे पोट बाहेर आले असेल तर काळजी करू नका. आज आम्ही तुम्हाला अशाच काही टिप्स सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही तुमचे पोट काही दिवसात कमी करू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव nitin dhumal, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सिझेरियन डिलिव्हरी नंतर pot kase kami karave? सिझेरियन डिलिव्हरी नंतर जर तुम्हाला पोट आत घालायचे असेल तर त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स फॉलो कराव्या लागतील. जाणून घेऊया ह्या टिप्स. पहिलं, प्रसूतीनंतर मालिश करा. जर तुम्हाला तुमचे पोट कमी करायचे असेल तर सुरक्षित डिलिव्हरी नंतर तुमची रोज मसाज होईल याची खात्री करा. मसाज केल्याने पोटाची चरबी कमी होते. खरं तर मसाज केल्याने लिम्फ नोड्स मधील द्रव पदार्थाचे प्रमाण कमी होते, यामुळे तुमच्या पोटाची आणि कमरेची चरबी कमी होईल. पण लक्षात ठेवा की की सुरुवातीचे काही दिवस मालिश करणे टाळा. सुमारे चार आठवड्यानंतर पोटाभोवती देखील मालिश करा. त्यानंतर आहे निरोगी आहार. डिलिव्हरी नंतर आईंना स्तनपान करावे लागते. अशा स्थितीत त्यांना अधिक ऊर्जेची गरज असते. त्यामुळे त्या काळात आपल्या आहारात अधिकाधिक पौष्टिक पदार्थांचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. कर्बोदकांमध्ये समृद्ध आणि कमी फॅटयुक्त आहार निवडा. जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर तुमच्या आहारात फळे, भाज्या आणि प्रथिने यांचा समावेश करा. त्यानंतर आहे दररोज चालणे. सिझेरियन डिलिव्हरी दरम्यान पोटाच्या आजूबाजूचे स्नायू खूप कमकुवत होतात. पोट आकाराने खूप गुबगुबीत दिसते. अशा स्थितीत तुम्ही या काळात जड व्यायाम टाळावा. पण सुरुवातीचे काही आठवडे जड व्यायाम न करता या काळात तुम्ही हळू चालू शकता. यामुळे तुम्हाला खूप आराम मिळेल. यासोबतच चालल्याने पोटातील कॅलरीजही बर्न होतात. त्यानंतर आहे पुरेसे पाणी पिया. प्रसूतीनंतर पोट कमी करायचे असेल तर पुरेसे पाणी प्या. पाणी प्यायल्याने तुमचे शरीर हायड्रेट राहते. यासोबतच शरीरातील घाणी बाहेर पडू शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमचे पोट आत आत राहायचे असेल तर दिवसातून किमान सहा ते सात ग्लास पाणी प्या.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.